Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजची रेसिपी आपली नागपंचमी विशेष रेसिपी आहे. नागपंचमीला कोकणामध्ये बघा पारंपरिक पद्धतीची तांदळाची कच्च्या तांदळापासून खांडवी तयार केली जाते, तर ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे नागपंचमी विशेष म्हणून. तर तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा आणि आवडल्यावर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि रेसिपी खूप सुंदर आहे आणि ही खांडवी तोंडामध्ये टाकताच विरघळली जाते. कोकणामध्ये नागपंचमीला नैवेद्य म्हणून तांदळाची खांडवी ही केली जाते, कारण कोकणामध्ये तांदूळ हा पिकला जातो, तयार होतो तिकडे. आणि नारळाची बागा तर कोकणामध्ये तुम्हाला ठिकठिकाणी दिसतील, म्हणून हे त्यांचं एकदम जुनं नातं आहे तांदूळ आणि नारळाचं. आणि कोकणामध्ये कोणत्याही पदार्थामध्ये नारळ आणि यूज केला जातो कोकणामध्ये. आणि म्हणून ही एक मी बघा तुम्हाला नागपंचमीसाठी खास रेसिपी आज शेअर करणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि चला आपण पटकन रेसिपी सुरू करूया. मी इथे बघा बासमती तुकडा घेतलेला आहे, तुम्ही अख्खा बासमती पण घेऊ शकता. बासमती यासाठी घेतला आहे कारण त्याचा सुवास खूप छान येतो. आणि आता हे बघा मी बासमती घेतलेला आहे, त्याचा पण खूप छान असं एकदम सुगंध सुटलेला आहे. मी बासमती तुकडा घेतलेला आहे, एक वाटी घेतलेला आहे. तो पाण्यामधून चार पाच वेळा धुवून त्याला निथळून पाणी त्याचं पूर्ण काढून त्याला पा फॅनखाली सुकवलेला आहे दोन तासभर. आणि त्याची आता आपण बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन रवाळ पावडर करून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी आत्ताच वेलची पावडर आणि जायफळ पावडर म्हणजे वाटून घेतलेली होती, म्हणून तोच मी मिक्सरचा भांडं घेते आहे. आणि त्याच्यामध्ये आपण हे तांदूळ टाकून रवाळ असं उपमाला आपण जसा रवा बनवतो ना तसा रवा असं म्हणजे वाटून घ्यायचा आहे. तर चला आपण वाटून घेऊया. आता माझ्याकडे बघा बासमती तुकडा आहे म्हणून मी तोच घेतलेला आहे. तर तुमच्याकडे अख्खा बासमती राईस असेल तर तुम्ही तो घ्या, को नाहीतर बासमती नसेल तर कोणताही सुवासिक त्याला सुगंध असेल असा तांदूळ घ्या, कारण मग त्याच्याने खांडवी खूप सुंदर होते. आणि हे बघा मी एकदम बारीक करून घेतलेला आहे, एकदम रवाळ. आपण उपम्याला जसा रवा असतो ना तसा हे ब एकदम असं बारीक करून घ्यायचा आहे. आता आपण ज्या वाटीने तांदूळ घेतला आहे ना त्याच वाटीने दोन वाटी पाणी घ्यायचं आहे. या बघा या छोट्या भांड्यामध्ये हे बघा एक वाटी आणि ही दुसरी वाटी, दोनच वाटी पाणी घ्यायचं आहे आपल्याला एक वाटी तांदळाला. आणि आता हे आपण गॅसवर पाणी गरम करत ठेवूया आणि त्यामध्ये आपल्याला एक वाटीभर गूळ घ्यायचा आहे.
आता तुम्ही गूळ कोणता पण घ्या, माझ्याकडे हा गूळ होता साधा गूळ, तर तुम्ही गावरान गूळ गूळ पण घेऊ शकता, कारण मग त्याच्याने रंग पण खूप छान येतो खांडवीला. ज्या कलरचा तुम्ही गूळ घेणार त्या कलरची खांडवी तयार होणार. तर आता हे एका दुसऱ्या आपण गॅसवर ठेवलेलं आहे गुळाचं टोप ते वितळायला. आणि तोपर्यंत बघा आपण दुसऱ्या गॅसवर कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचाभर मी तूप घेते आणि तुपामध्ये जो आपण तांदळाचा रवा केलेला आहे तो चांगला थोडासा असं चांगला भाजून घ्यायचा आहे, तुपामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत एका साईडला आपलं चांगलं असं गुळाचं पाणी तयार होतं आहे. बघा मिक्सरच्या भांड्यामधलं सर्व आपण जो तांदळाचा रवा केलेला आहे आणि तो आपण ह्याच्यामध्ये तुपामध्ये घेतलेला आहे आणि तुपामध्ये चांगलं असं परतून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण चांगल्या एका साईडला भांड्यामध्ये दोन वाटी पाण्यामध्ये एक वाटी गूळ घेतलेला आहे, ते पण चांगलं गूळ वितळतो आहे पाण्यामध्ये. आणि इथे एका साईडला आपण तांदळाचा रवा पण चांगला भाजून घेतो आहे. रवा बघा तांदळाचा रवा चांगला आपला असा चांगला परतून झालेला आहे. आणि एका साईडला बघा पाणी पण उकळायला म्हणजे उकळलेलं आहे. आता त्याचा गॅस बंद करते आणि पाणी आपण डायरेक्टली ह्याच्यामध्ये घेणार आहोत. हे बघा सर्व मी गुळाचं पाणी या रव्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि ते चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि ही प्रोसेस थोडी पटापट करायची, कारण आपण तो तांदूळ वाटून घेतलेला आहे, त्याचा रवा तयार झालेला आहे, म्हणून ते पटापट प्रोसेस तयार म्हणजे करायची. आणि याच्यामध्ये बघा मी एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. आता कोकणातली रेसिपी म्हटल्यावर ओलं खोबरं तर पाहिजेच, म्हणून बघा एक वाटी घेतलेलं आहे ओलं खोबरं. ओलं खोबऱ्याची खांडवीमध्ये खूप छान अशी चव येते आणि जेव्हा ते खोबरं दाताखाली येतं ना खांडवी खाताना तेव्हा एकदम अप्रतिम लागतं. म्हणून तुम्ही शक्यतो ओलं खोबरंच ह्याच्यामध्ये ॲड करा, सुकं खोबरं घेऊ नका. तर हे चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं बघा परतून घेतलेलं आहे. आणि जी मी तुम्हाला पावडर दाखवली ना जायफळ आणि वेलची पूडची, तर बघा मी इथे एक चमचाभर ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. वेलची पावडर ॲड करून झाल्यानंतर चांगलं परतून आपण ह्याला पाच ते सात मिनटं झाकण लावून ठेवायचं आहे. आणि पाच ते सात मिनटानंतर बघा चांगलं हे असं तयार होतो. पुन्हा एकजीव चमच्याने आपण करून एकजीव करून घ्यायचं आहे, चमच्याने चांगलं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे.
चांगलं परतून झाल्यानंतर बघा पुन्हा त्याला झाकण लावून आपण ठेवून देणार आहोत दोन मिनिटासाठी. आणि दोन मिनिटानंतर बघा आपली खांडवी एकदम मस्त छान अशी तयार होते. हे बघा छान अशी. आणि कढईमध्ये पण म्हणजे ती लागली नाही जात. गॅस एकदम कमी ह्याच्यावरच ठेवायचा आहे, लो फ्लेमच ठेवायचे आहे, मीडियम फ्लेमवर नाही ठेवायचं आहे, एकदम लो फ्लेमवर ठेवायचं आहे. आणि खांडवीचा मस्त असं गोळा तयार झालेला आहे बघा छान असा. मी गॅस बंद केलेला आहे. आणि आता हे आपण एका प्लेटमध्ये पूर्ण असं चांगलं असं थापून घेऊया. आणि ज्या प्लेट प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये आपण ते थापून घेणार आहोत तर त्याला बघा मी तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावून घेतलेल्या ताटामध्ये बघा आपण आता ही खांडवीचं मिश्रण पूर्ण मिश्रण घेऊन त्याच्यामध्ये आपण पूर्ण असं थापून घेणार आहोत. आणि हे थापून आपण त्याच्या वड्या करून घेणार आहोत. आणि ते वड्याच खूप छान लागतात. कढईमध्ये बघा कुठेही लागलेलं नाही आहे, म्हणजे आपलं खांडवीचं सारण हे खूप मस्त असं तयार झालेलं आहे मिश्रण. आणि आता बघा चांगलं हे पूर्ण पसरवून घ्यायचं आहे आणि थापून घ्यायचं आहे. आता थापून झाल्यानंतर बघा मी थोडंसं दोन चमचे एवढं सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. वरती फक्त ते सजावटीसाठी आपण त्याला करणार म्हणजे घेतलेलं आहे. आणि त्याचं छान असं आपण वरून सजावट करून घेणार आहोत. आणि ते दिसायला पण बघा किती सुंदर दिसतं आहे. आणि आता पुन्हा ते चमच्याच्या किंवा वाटीच्या साहाय्याने पूर्ण असं ते थापून घ्यायचं आहे. खांडवी मस्त बघा वाटीच्या साहाय्याने मी पूर्ण अशी थापून घेतलेली आहे. तिला आता एक तासभर आपण थंड करून घेऊया आणि एक तासानंतर मस्त तिला असं आपण काप करून घेणार आहोत. खांडवीचं मिश्रण बघा पूर्ण असं थंड झालेलं आहे आणि एक तासानंतर बघा ती आपण काप करून घेणार आहोत. आता मी इथे डायमंड शेपचं आपण काप करून घेणार आहोत. तर तुम्हाला पाहिजे चौकोनी, तुम्हाला पाहिजे ज्या आकारचे तुम्ही त्याचे काप करून घेऊ शकता खांडवीचे, पण मोस्टली ते डायमंड शेपमध्येच खूप छान दिसतात खांडवी तांदळाची. तर इथे बघा मी डायमंड शेपमध्ये कट करून घेतलेला आहे आणि ती वडी बघा किती सुंदर निघालेली आहे प्लेटमधून बघा ताटामधून, कारण आपण चांगलं त्याला तूप लावून घेतलं होतं म्हणून. आता मी इथे ह्या बिया लावते आहे. तुम्ही तुमच्याकडे काजू किंवा कोणतेही ड्रायफ्रूट असतील ते तुम्ही लावू शकता.
आणि ते दिसायला पण किती साधं सिंपल आणि किती सुंदर दिसतं आहे बघा. खूप सुंदर आपली खांडवी तयार झालेली आहे आणि खांडवीचा सुवास असा सुगंध पूर्ण किचनमध्ये छान असा पसरलेला आहे. केळीच्या पानामध्ये बघा अशी छान अशी कोकणातली पारंपरिक रेसिपी आपली झालेली आहे नागपंचमी स्पेशल. तर तुम्ही पण ही रेसिपी करून बघा आणि आवडल्यावर मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलवर तर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मस्त रेसिपी तयार झालेली आहे कमी वेळामध्ये सुंदर नागपंचमीसाठी. तर तुम्ही या नागपंचमीला नक्की ही रेसिपी करून बघा आणि कशी वाटली ते मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मस्त मस्त छान अशी रेसिपी झालेली आहे. किती सुंदर झाली आहे बघा खांडवी तयार, तांदळाची खांडवी, आणि ती खूप खुसखुशीत आणि एकदम मस्त अशी होते हे बघा. आणि तोंडात टाकताच ते पूर्णपणे अशी विरघळली जाते, तुम्हाला चावायची पण गरज नाही लागत, एवढी सुंदर खांडवी तयार होते. तर तुम्ही रेसिपी पूर्ण बघा.